महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी स्वतःचा करिश्मा दाखवत महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये मोठा वाटा ठेवलाय. त्यामुळे एकनाथ शिंदे किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. सध्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद असलं तरीही शिवसेनेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची क्रेज दिसत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी करता न आल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागायला सुरुवात झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. कोकणातील उबाठाचा मोठा चेहरा राजन साळवी यांनी राजीनामा दिला असून ते शिंदेसोबत जाणार आहेत. शिंदेंचा असं पक्षप्रवेश सुरू असताना महायुतीतील भाजपा देखील पाठी पडली नाहीये. भाजपाने देखील ठाकरे आणि काँग्रेसला मोठा धक्का दिल्याचं दिसून येते. भाजपाने ठाकरे, शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाचे कुडाळमधील 9 माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्र भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश होणार आहे. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 7 नगरसेवक तर काँग्रेसचे 2 असे एकूण 9 माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षांना मोठं यश मिळालं नव्हतं, मात्र त्या उलट विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती मोठ्या संख्येने निवडून आली. त्यामुळे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील अनेक जण पक्षप्रवेशासाठी थांबले होते. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मानहानीकारक पराभव झाल्यामुळे हळूहळू नेते पक्षाची साथ सोडताना दिसत आहेत. महाराष्ट्राबरोबरच कोकणातलीही समीकरणे बदललेली दिसत आहेत. शिंदे भाजपाची ताकद वाढली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा पक्षप्रवेश सुरू आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या SHIVBANDHAN NEWS चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.